एकदा जंगलात एक मोठा राकट वाघ राहत होता. सगळे प्राणी त्याला घाबरून असत. तो नेहमी म्हणायचा, "मी ह्या जंगलाचा राजा आहे." एके दिवशी वाघ झाडाखाली झोपलेला असताना एक छोटीशी खारुताई त्याच्या अंगावरून उडी मारून गेली. वाघ चिडला आणि गरजला, "अगं पिटुकली, माझ्या अंगावरून उडी मारतेस?" खारुताई थोडीशी घाबरली, पण ती म्हणाली, "माफ करा वाघराजा, मी फक्त माझ्या झाडावरून जात होते." वाघ हसला आणि म्हणाला, "इतकीशी असूनही मोठं बोलतेस." खारुताई गोड आवाजात म्हणाली, "ताकद शरीरात असते, पण मोठेपणा मनात असतो." वाघाने तिला सोडून दिले आणि उपहासाने हसला, "जा, बघू कधी काय उपयोग होतो तुझा." धन्यवाद.